मग आता इकडे या, आपण ज्येष्ठ आहात ना, इकडे या, विचारा ना मग काय विचारायचं असेल तर.
हा या, चला चला, हा चला चला सुरू रेडी.
थांबा.
थांबा रे, पोरांचं होऊ द्या, पोरांचं होऊ द्या.
चला रोल.
चला, झालं का?
अ, एकनाथ शिंदे नाराज आहेत आणि ते आमच्या संपर्कात आहेत असं नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे, काय सांगाल?
नाना पटोलेने काही जावई शोध लावायचा प्रयत्न केलेला आहे. एकनाथ शिंदे हे नाराज नसतात, तर हे आक्रमक याची आम्ही काळजी घेतो. म्हणून मुळात काँग्रेसमध्येच एक वाक्यता नाहीये. उबाठाचा दावेदारचा प्रश्न आता संपलेला आहे हे त्यांनाही माहिती आहे. आणि एकंदरीत एक्झिट पोलचे जे काही अंदाज पाहिले तर त्याच्यामध्ये यावर त्यांची चाललेली ती खलबतं आहेत. केवळ अठ्ठेचाळीस तासामध्ये यांच्याकडून हे होणं शक्य नाही हे त्यांना माहीत असल्यामुळे आता महायुतीची सत्ता येणार यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. मुख्यमंत्री कोण होणार हे वरिष्ठ नेते ठरवतील आणि त्याचीही घोषणा मला वाटतं पंचवीस तारखेला. वाद होण्याचं कोणताही कारण नाही. मुख्यमंत्र्याचं कालही मी सांगितलं, मुख्यमंत्र्याच्या चेहऱ्यावर ही निवडणूक लढवली गेली. या बाकी सर्वे बरोबर जर आणखीन दुसरा एक सर्वे पाहिला तर मुख्यमंत्र्यांच्या नावाला, शिंदे साहेबांच्या नावाला सर्वात जास्त पसंती देण्यात आलेली आहे. म्हणून आमच्या पक्षाची भूमिका लेवलला कुणी जाणार नाही. मला वाटतं सामंजस्याने आणि एक आत्मविश्वासाने ह्या सर्व निर्णय घेतले जातील आणि त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असावेत हा जो आमचा आग्रह आहे त्याला कदाचित मान्यता सुद्धा मिळेल.
बरं, शिवसेनेचे अनेक उमेदवार नाराज आहेत कारण भाजपनं तुमच्या म्हणजे त्यांच्या मतदारसंघात अपक्षांना मदत केली आणि त्यामुळे हे नाराज उमेदवार इतर पक्षांच्या, काँग्रेसच्या किंवा अजून कोणाच्या संपर्कात आहेत.
पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेब ठरवतील.
पण भाजपनं खरंच केलंय असं?
मला कुठे असं जाणवलेलं नाही आणि त्याच्यावर मी आता कोणताही विदाऊट पुराव्याचे कोणतेही आरोप करणार नाही.
प्रसंगी शरद पवारांबरोबर जाणार अशा संदर्भातल्या चर्चा सध्या सुरू आहेत सोशल मीडियावर किंवा इतर माध्यमांमध्ये, आणि त्याला तुमचं नाव जोडलं की तुम्ही असं काहीतरी
नाही नाही, शरद पवार बरोबर जाण्याचा प्रश्न नाही. शरद पवार कुठे जातील हाच एक मोठा प्रश्न आहे. शरद पवार हे महाविकास आघाडीबरोबर राहील आहे आणि उबाठा गटातली लोकांनाही आहे. एकंदरीत महाविकास आघाडीला याबद्दल संभ्रम निर्माण तयार झालेला आहे आणि मग या महाविकास आघाडीची फूट कशी टाळ टाळता येईल यासाठी ते सगळेजण प्रयत्नशील आहेत.
शरद पवार एकनाथ शिंदे
देऊ शकतात का?
कुठेही जाऊ शकत नाही.
शरद पवार काही करू शकतात. मागच्या वेळेला भाजपला विदाऊट टर्म कंडिशनचा त्यांनी पाठिंबा दिला होता दोन हजार चौदाला. म्हणून शरद पवारांच्या भूमिकेवर ते कुठं ते अहो महायुतीबरोबर ते येतील का नाही हेच याचा हा प्रश्न आहे.
ते आले तर ते आले तर तुम्ही आणि ते एकत्र येऊ
आमची महायुती एकदम घट्ट आहे, मजबूत आहे, फेविकॉल का जोड आहे. त्यामध्ये कुणी कुणी अपक्ष येतील, कुणी आणखीन येतील. कुणी जर बळजबरीच पाठिंबा द्यायला लागला तर त्याला काय आम्ही नाही म्हणणार नाही, पण बळजबरी पाठिंबा त्याला म्हणतात. युतीमध्ये सामील करून घेण्याचा अधिकार या वरिष्ठ तिन्ही नेत्याला आहे. ते तिन्ही नेते युती पाहिजेत. अजितदादाच्या काही ठिकाणी बॅनर लागतात, मग आम्ही गपचूप बसलेलो आहोत, नमस्कार करत बसलेलो आहोत, अशा तर थोडी भाग आहे. आमच्या पक्षात शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि त्यात गैर काहीच नाही.
शकतात. संजय राऊत म्हणाले की संजय शिरसाट मणिपूरला जातील, मणिपूरला अडाणीने रिसॉर्ट बांधले आहे.
मला संजय राऊतला एक सांगायचं आहे, मणिपूर वगैरे हे भारतातल्या भागामध्ये घेऊन जाण्यापेक्षा मला लंडनला घेऊन जा.
पॉईंट अकरा झाली, नंतर पासष्ट पॉईंट दोन झाली आणि शेवटी पुन्हा सहासष्ट पॉईंट पाच करण्यात आली. तर ही टक्केवारी वाढल्यामुळे संभ्रम आहे. संजय राऊतांनी त्याच्यावर टीका केली आहे की अचानक टक्केवारी वाढ होते, हा काय खेळ आहे, निवडणूक आयोगाने सांगावं. त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
टक्केवारी वाढण्याचे अनेक कारण आहेत. एक तर सर्वात महत्त्वाचं जनजागृती झालेली आहे. निवडणूक आयोगापासून तर सर्व यंत्रणा मतदान करण्याचं आव्हान हे प्रत्येकाला करत आलेले आहे. व्हावा तो वापरावा या पद्धतीने सर्वजण आज रस्त्यावर आलेले आहेत आणि त्यामुळं त्याचा फायदा निश्चितच महायुतीला होणार आहे. आणि हीच जी जळफळाट आहे ही उबाठा गटाच्या नेत्याला होते. परंतु आता जे सरकार गतीने चाललंय त्याच्या मागे आम्ही उभे राहू असं जनसामान्याची भावना आहे.
बच्चू कडू म्हणतायत की त्यांना महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनी संपर्क केला आहे.
अपक्ष आहे, अपक्षाला संपर्क केला जातो. अपक्षाचा जे काही निवडून येणार असतात त्याच्याशी संपर्क केला जातो आणि जाणीव पण आहे, जो देगा उसके साथ हम जाएंगे, ही त्यांची असलेली भूमिका आहे.
मुंबईतील मविआच्या बैठकीत राऊत आणि पटोलेंना तोंड बंद ठेवा अशा पद्धतीच्या सूचना केल्या करण्यात आलेल्या आहे.